जर बघितलं सोयाबीनचे भाव, कपाशीचे भाव अतिशय कमी आहेत, ते शेतकऱ्याला तिथं परवडत नाही. आणि तुम्ही टिमके काय वाजवतात, आम्ही अकरा लाख क्विंटल टन तिथं सोयाबीन घेतलं. अरे पण पन्नास लाख बनलं आहे, चाळीस लाख शेतकऱ्याकडे होतं, त्यात शेतकऱ्याला स सदोतीसशेला विकलेलं आहे, त्यात शेतकऱ्याचं चार हजार कोटीचं नुकसान झाले, ते मात्र तुम्हाला तिथं दिसत नाही. आणि भावांतर योजना तुम्ही आणा जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आमची चेष्टा तुम्ही तिथं करता. हे सगळे मुद्दे आहेत आणि आज Bacchu Kadu भाऊ जे विषय घेऊन लढत आहेत ते शेतकऱ्याच्या हिताचे आहेत, म्हणून आम्ही त्यांना आज पाठिंबा देण्यासाठी तिथं चाललेलो आहे.
अनेक जण त्यांना भेटी देत आहेत. मनोज जरांगे काल येऊन गेले, ज्या पद्धतीने त्यांची मागणी आहे गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर त्यांनी टप्प्याटप्प्याने आंदोलन केलं, आता अन्नत्यागाला बसले, चौथा दिवस.
आता सरकार या गोष्टीची दखल घेत नसेल तर सरकारला हे महाग जाणार आहे. मतदान करण्यापूर्वी तुम्ही आम्हाला फसवलं, आम्हाला हे देऊ ते देऊ असं करू तसं करू सांगितलं आणि मतदान मिळाल्यानंतर आम्हाला मात्र तुम्ही तिथं विसरून गेला. ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याला सुरुवात आता बच्चूभाऊंकडनं विदर्भापासून होत आहे आणि याला प्रतिसाद हा अख्ख्या राज्यातून मिळेल असं आम्हाला वाटतं. आणि अधिवेशनसुद्धा एकोणतीस तारखेपासून सुरू होणार आहे, तिथेसुद्धा आम्ही तर आहोतच अधिवेशनामध्ये लोकांची भा भूमिका मांडण्यासाठी.